धावपळीच्या युगात आपण आपल्या आरोग्याकडे उत्तम लक्ष दिले पाहिजे. आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. नियमित सकस आहार सेवन करणे, 3 ते 4 लिटर पाणी पिणे, जीवनसत्वयुक्त फळे सेवन करणे, शरीराच्या हालचालीसाठी व्यायाम आणि ध्यान करणे, नेहमी सकारात्मक विचार करणे, यामुळे नक्कीच आपल्याला उत्तम आरोग्य लाभते. नियमित सकस आहारासोबत एक फळ तरी सेवन करावे. त्यामध्ये नियमित सफरचंद हे एक फळ सेवन केल्यास आपल्याला डॉक्टराकडे जावे लागणार नाही. रोज एक सफरचंद ठेवी डॉक्टरांना दूर, म्हणजेच दररोज एक सफरचंद खाल्ल्यास आपल्याला दवाखान्यात जाण्याची गरज पडणार नाही. आपले शरीर तंदुरुस्त आणि निरोगी ठेवण्याचे काम सफरचंद करते. हे सफरचंद खाल्ल्याने आपले आरोग्य निरोगी राहते. सफरचंदामध्ये खूप चांगले गुणधर्म आहे, त्यामुळे सफरचंद हे फळ इतर फळापेक्षा वेगळे आहे. सफरचंद हे फळ जगात सर्वात जास्त प्रमाणात सेवन केले जाते. यामध्ये प्रथिने, लोह, fibre, protein, calcium, vitamin C, vitamin B, vitamin A असे काही आपल्या शरीरासाठी पोषक असणारे घटक असतात. आता आपण जाणून घेऊया सफरचंद हे फळ सेवन केल्याने कोणकोणत्या आजारापासून स्वतःचा बचाव करू शकतो. नंबर 1, शरीरात वाढलेले कोलेस्ट्रॉलची पातळी हृदयासाठी हानिकारक असते, त्यामुळे अनेक हृदयविकार निर्माण होतात. सफरचंदापासून बनलेले व्हिनेगर म्हणजेच सफरचंद सायडर व्हिनेगर 1 चमचा ग्लासभर कोमट पाण्यासोबत साधारणपणे 10 दिवस घेतल्याने आपल्या शरीरातील वाढलेले कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रण ठेवण्यासाठी मदत होते. नंबर 2, नियमित सफरचंद सेवन केल्यामुळे आपल्या शरीराला खूप जास्त प्रमाणात फायबर मिळतात, त्यामुळे सफरचंद खाल्ल्याने पचनक्रिया चांगली होते. नंबर 3, सफरचंद खाल्ल्याने बद्धकोष्ठता आजाराचा त्रास कमी होण्यासाठी मदत होते. नंबर 4, नियमित एक सफरचंद सेवन केल्यामुळे श्वासाचे काही आजार आणि दमा होण्याची शक्यता कमी होते. सकाळच्या नाश्त्यासोबत सफरचंद सेवन केल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत होण्यासाठी मदत होते. नंबर 5, सफरचंद नेहमी सालीसह खाल्ले पाहिजे, कारण सफरचंदाच्या सालीमध्ये व्हिटॅमिन ए हा पोषक घटक असतो, जो आपली नजर चांगली ठेवण्यासाठी उपयुक्त असतो. नंबर 6, सफरचंद खाल्ल्याने त्यामध्ये असणाऱ्या कॅल्शियम या पोषक घटकामुळे आपली हाडे आणि दात मजबूत व्हायला मदत मिळते. यासोबतच सफरचंद खाल्ल्याने आपले दात चमकदार होतात. नंबर 7, सफरचंद खाल्ल्याने आपली स्मरणशक्ती चांगली होते. नियमित सफरचंद खाल्ल्याने शरीरात जमा झालेले विषारी घटक बाहेर पडतात. मित्रांनो, रिकाम्या पोटी सफरचंद खाल्ल्याने पोटात जळजळ होणे, पित्त होण्याची शक्यता असते. सकाळी अल्पोपहार घेताना सफरचंद सेवन करणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते.
उत्तम आरोग्य राहण्यासाठी जीवनसत्वयुक्त फळांचे सेवन नक्कीच केले पाहिजे. तर मित्रांनो, आपण नियमित सफरचंदाचे सेवन केले तर हे 7 आजार आपल्याला कधीच होत नाहीत आणि तुम्ही या आजारापासून दूर राहाल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माहिती तुमच्या मित्रांसोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद.